नेरली तालुका करवीर येथील पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र ढाले यांना मलकापूर जिल्हा बुलढाणा येथील माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणारा दो सन दोन हजार पंचवीस राष्ट्रभक्ती सेवागौरव पुरस्कार कार्यक्रममध्ये आदर्श पत्रकार पुरस्कारानं गौरवण्यात आले. हा पुरस्कार प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर अतुल संतोष सूर्यवंशी, वसंत विठ्ठल पाटील सेवा तीर्थधाम माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विवेक सुभाष राजापुरे आदी प्रमुखांच्या उपस्थितीत श्री ढाले यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी मान्यवर बोलताना म्हणाले की पुरस्कार प्रेरणा देतात, प्रेरणेनं राष्ट्र मोठं होतं. या उक्तीप्रमाणे आमची संस्था गेली आठ वर्ष झाली कार्य करते. या संस्थेच्या अंतर्गत विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महान व्यक्तिमत्वांचा माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनतर्फे आम्ही गौरव करतो. यामुळे माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, रिपब्लिकन पक्षाचे निपाणी विभागीय अध्यक्ष बाजीराव कांबळे, नेरली विकास सहकारी सोसायटीचे संचालक, कोल्हापूर जिल्हा नाभिक संघटनेचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल मांढरेकर, रिपाई आठवले गट कार्यकर्ते संतोष कांबळेंसह माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनचे कार्यकर्ते, जनसमुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित होता. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.